नमस्कार. राज्यातील वय वर्ष 60 आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी खास योजना, प्रति लाभार्थ्यास मिळणार 30,000 रुपये. अखेर शासनाकडून याविषयी GRही निर्गमित. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील आता सर्व धर्मियामधील 60 वर्षे वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या हितासाठी एक शासनाकडून योजना राबविण्यात येत असून शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागमार्फत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या योजनेचे नाव मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना असे असून या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थयात्रा मोफत उपलब्ध करून देणे हा आहे. तर या योजनेची व्याप्ती पाहिली असता सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळापैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता आता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येणार आहे आणि प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती आता 30,000 रुपये इतकी असणार आहे. यामध्ये आता भोजन, प्रवास, निवास इत्यादी सर्व बाबींचाही समावेश असणार आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील वय वर्ष 60 वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिक लाभ घेऊ शकणार आहेत. सदर ज्येष्ठ नागरिक हे त्याच राज्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच लाभार्थी ज्येष्ठ नागरिकांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.50 लाखापेक्षा जास्त नसावेत. सदर योजनेअंतर्गत ज्यांच्या कुटुंबातील सदस्य जर आयकरदाता असेल तर ते मात्र अपात्र ठरणार आहे. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हा नियमित कायम कर्मचारी असेल किंवा सरकारी विभागात जर कर्मचारी असेल किंवा स्थानिक संस्थेमध्ये जर कार्यरत असेल किंवा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत असेल तर असे ज्येष्ठ नागरिक मात्र या योजनेत अपात्र ठरणार आहे. तसेच ज्यांच्याकडे चारचाकी आहे किंवा कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक शारीरिकदृष्ट्या सक्षम नसणारे किंवा संसर्गजन्य रोगाने ग्रस्त असेल असे सुद्धा नागरिक या सदर योजनेचा लाभ घेता येणार नाही. सदर योजनेच्या माध्यमातून रेल्वे, बस तसेच एजन्सी तथा टुरिस्ट कंपन्यांमार्फत ज्येष्ठ नागरिकांना प्रवास करता येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे: आधार कार्ड, रेशन कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट फोटो, राज्याचा रहिवासी जन्म दाखला, उत्पन्नाचा दाखला, हमीपत्र आणि यासोबतच नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे. या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कसा करावा, चला तर पाहूया. सदर योजनांच्या माध्यमातून लाभ घेण्यासाठी योजनेच्या अर्ज पोर्टलवर, मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन माध्यमातून सुद्धा अर्ज सादर करता येणार आहे.